सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामीसमर्थ. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज gurupurnima आहे आणि मी सुद्धा सकाळी सकाळीच मठात जाऊन आलेले आहे आणि आल्याबरोबर व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे. सकाळीच मंदिरात गेल्याच्या नंतर अगदी मन प्रसन्न होतं आणि पुढचं काम करण्यासाठी खूप सारी अंगात पावर येते किंवा आपण एकदम पॉझिटिव्हिटीने पुढच्या कामाला सुरुवात करत असतो. आजची gurupurnima आहे. सकाळी सगळ्यांची पूजाविधी झालेली असेल. संध्याकाळी ज्यांच्याकडे कोणाकडे सत्यनारायणाची पूजा असेल त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळात ही सत्यनारायणाची पूजा आटपून घ्यायची आहे. माझ्याकडे सुद्धा असते आणि दिवसभर आज त्याची धावपळ माझ्या घरात सुद्धा चालू असेल. तर आज आपण एक छानपैकी उपाय पाहूया किंवा सेवा पाहूया. बघा, आज पौर्णिमा सुद्धा आहे आणि gurupurnima सुद्धा आहे. तर हा जो दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि आजच्या दिवशी माता अन्नपूर्णा ही धनधान्याची देवी आहे. म्हणजे काय, आपल्या घरात तिचा आशीर्वाद असेल तर आपल्याकडे धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. त्यामुळे आजच्या दिवशी तिची सेवा करणं खूप गरजेचं आहे. अगदी सकाळीच तुम्ही ही सर्व पूजाविधी आटपलेली असेल तर संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळात तुम्ही ही सेवा माता अन्नपूर्णेची करू शकता. सेवा काय कशी करायची आहे, काय करायचं आहे व्यवस्थितपणे ऐका. सर्वात महत्त्वाची गोष्ट, अन्नपूर्णा मातेची जर का मूर्ती असेल तर ती सर्वात पहिले साफ स्वच्छ करून घ्या. असंही आज देवघर घासलं पुसलं असेल तुम्ही, परंतु आज जी अन्नपूर्णेची मूर्ती आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि ती तामणात घ्यायची आहे. त्याच्यावर पंचामृताने, दुधाने, पाण्याने, तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहे त्याच्याने तुम्ही अभिषेक घाला. अभिषेक घातल्याच्या नंतर ते जे अभिषेक तुम्ही घातलेलं पाणी आहे किंवा पंचामृत आहे ते तुम्ही एखाद्या झाडाखाली, तुळस सोडून एखाद्या झाडाखाली विसर्जन करू शकता. त्यानंतर ती मूर्ती एकदम पुसून घ्या आणि तामणात स्वच्छ तामण करून घ्या. तामणात कुंकवाने स्वास्तिक काढा, त्याच्यात थोड्याशा अक्षदा अर्पण करा, एखादं फूल अर्पण करा. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्याच्यावर विराजमान करायची, म्हणजे आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूपदीप ओवाळायचा आहे. त्यानंतर एखादा दिवा लावून घ्यायचा आहे समोरच. ह्या सर्व व्यवस्थितपणे पूजा अन्नपूर्णा मातेची आटपून घ्यायची आहे. त्यानंतर उपाय कसा करायचा आहे बघा. तुमच्याकडे जर का सप्तधान्य असतील तर उत्तमच, किंवा तुमच्याकडे काही परंपरा असेल, कोणाकोणाकडे की सप्तधान्याचा अभिषेक घालतात तर कोणाकडे नुसत्या तांदळाचा अभिषेक घालतात. अभिषेक नाही म्हणता येणार, अर्पण करतात असं म्हणता येईल. तर हे जे आहेत हे कुठलेही धान्य तुम्ही घेऊ शकता. अगदी दोन्हीही धान्य तुम्हाला अर्पण करायचे नसतील तर तुम्ही तुमच्या घरात जर का अख्खे धणे असतील, जे आपण धणे वापरतो ते धणे असतील, कुठेही किडलेले नसतील ह्याची काळजी घ्या, कारण पावसाळा आहे त्यामुळे धान्य बहुतेक किडत असतं.
किडलेले धणे न घेता व्यवस्थित धणे घ्या किंवा कुठलंही तुम्ही धान्य घ्या आणि ते धान्य अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतके धान्य तुम्हाला अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे, त्याचा अभिषेक घालायचा आहे. हे सर्व करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही सर्व विधी व्यवस्थितपणे आटपून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, तर त्यानंतर ही मूर्ती तुम्हाला काही वेळ तिथेच ठेवायची. जर का तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात ही सेवा केलेली असेल तर पूर्ण रात्र ही मूर्ती अन्नपूर्णा मातेची त्या तामणातच ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी तुम्ही उठलात की ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिच्या जागेवर ठेवा आणि त्यानंतर हे जे धान्य आहे, जे पण कुठलं तुम्ही अभिषेक घातलेलं आहे त्या धान्याचं, ते धान्य घ्यायचं आणि तुमच्या जेवणात किंवा तुम्ही एखादं दळण करणार असाल किंवा तुम्ही काहीही करणार असाल ते धान्य लगेच वापरलं जाईल ह्याची काळजी घ्या. पण हे धान्य तुम्ही टाकून देऊ नका, हे धान्य तुम्ही वापरात घ्या किंवा तुमचे साठवणीचे तांदूळ किंवा साठवणीचे धान्य असतील त्यात हे धान्य ठेवून द्या. जेव्हा जेव्हा माता अन्नपूर्णाचे आपल्यावर आशीर्वाद असतात त्या त्या वेळेला आपल्या घरातलं धान्य कधीही संपत नाही. बघा, काही लोकांच्या घरात स्त्रिया जेवण करत असतात परंतु त्यांच्या घरात वाटीभर अन्न सुद्धा राहत नाही. तर काही लोकांच्या घरात अगदी थोडं केलं तरी पण वाटीभरपेक्षा जास्त किंवा वाटी भरून तरी त्यांच्याकडचं जेवण शिल्लक राहतं. तुम्ही समजू शकाल की अन्नपूर्णा माता कशा पद्धतीने आपल्याला आशीर्वाद देत असते. त्यामुळे आपण ज्या वेळेला अन्नपूर्णा मातेची पूजा विधी किंवा एखादा उपाय किंवा एखादी सेवा करत असतो त्यावेळेला माता अन्नपूर्णा आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देत असते. ज्या ज्या वेळेला आपल्याला आशीर्वाद मिळत असतात त्या त्यावेळेला आपल्या घरातलं धनधान्य हे भरभरून राहतं. तर अशी आजच्या दिवसाची महत्त्वाची सेवा आहे जी अन्नपूर्णा मातेची करायची आहे. त्याचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हो, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. मला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामीसमर्थ.